नमस्कार, स्वरूपा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे उपवासासाठी लागणारी साबुदाण्याची खिचडी. गॅस चालू करायचा, गॅसवरती कढई गरम करायची. गरम झाल्यावरती आपण मिरच्या त्यामध्ये पाच सहा मिरच्या ॲड करायच्या. मस्त साबुदाण्यासाठी ठेचा लागणार आहे, त्यासाठी आपण कारण मिरच्याचा ठेचा कच कच्चा काळवट काळवटला जातो आणि मिरची भाजून घेतल्यावरती हिरवा राहतो, म्हणून आपण मिरची भाजून घेणार आहे. थोडीशी मिरची भाजून घेणार आहे. अशा प्रकारची मिरची भाजून घ्यायची. कमी गॅस करायचा आणि ह्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्याचा मस्त बारीक ठेचा करून घ्यायचा. हे बघा, आपला ठेचा तयार. साबुदाण्यासाठी एक बटाटा घेतलाय, त्याचे आपण बारीक काप करून घेतले, वरचे साल काढून. आता आपण साबुदाणा बनवूया. त्यासाठी लागणारं तेल, अर्धी पळी तेल घेतलं, ते मस्त गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये बटाट्याचे काप केलेले आपण टाकून घ्यायचे. ते थोडेसे शालो फ्राय होऊ द्यायचे. हा बटाटा थोडासा लालसर होईपर्यंत आपण परतून घ्यायचा. तर बटाटे मस्त आपले लालसर होत आहे. बटाट्याला टेस्ट येण्यासाठी थोडंसं सेंधा मीठ टाकायचं, ते थोडंसं परतून घ्यायचं. परतून झालं आहे. आता आपण त्यामध्ये मिरचीचा ठेचा टाकत आहे. मिरच्या जर तिखट जर असेल तर थोडी कमी टाकायची, आपल्या चवीनुसार तिखट टाकायचं. आता हे एकजीव करून घ्यायचं सगळं. थोडंसं परतू द्यायचं, मस्त वास छान येते. आपण अशा पद्धतीने साबुदाणा भिजवून घेतला आहे. साबुदाणा मस्त नरम होऊ द्यायचा, दोन तीन तास भिजू द्यायचा आणि मस्त कढई बटाटे हिरवी मिरची परतून झाली आहे. त्याच्यामध्ये आपण साबुदाणा टाकला आहे. साबुदाणा टाकला, त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकूया. एक प्लेटसाठी पोह्याचे तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आता परतून घेऊयात छान. मीठ टाकून घ्यायचं, सेंधा मीठ. आता हे हलवून घ्यायचं.
कमी गॅसवरती परतून घेऊ. थोडा नरम होण्यासाठी झाकण झाकून ठेवू पाच मिनटं दोन मिनटासाठी. आपला साबुदाणा झालाय का आपण बघून घेऊया. मस्तपैकी झाला आहे. थोडासा जर कडक जर वाटत असेल तर आपण थोडा पाण्याचा शिपका मारूया. थोडासा मारायचा, नाहीतर तो चिकट होऊन जाईल. थोडं दोन मिनिटासाठी झाकून ठेवू. तर मस्तपैकी आपला साबुदाणा तयार झाला आहे. बंद करून घ्यायचा आणि प्लेटीमध्ये काढून घेऊ. साबुदाणा आपण दहीसोबत पण खाऊ शकतो. दही जर आवडत नसेल तर आपण लिंबाचं गोड लोणचं चवीसाठी आपण घेऊ. तुम्हाला लिंबाच्या लोणच्याची रेसिपी पाहिजे असेल तर प्लीज मला कमेंट करा. ही डिश आवडली असेल तर मला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.